जितेंद्र आव्हाडांना शरद पवार हे पक्षासाठी नव्हे तर स्वतःच्या प्रचारासाठी हवे आहेत, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केला आहे.
उमेश पाटील म्हणाले की जितेंद्र आव्हाड यांनी खासदार शरद पवार यांना आपल्या प्रचारासाठी उघड्या जीपमधून 4-4 तास उन्हातान्हात फिरवले, तेव्हा त्यांना त्यांच्या तब्येतीची काळजी वाटली नाही का? स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर करणं आव्हाडांनी बंद करावं. पवारांना असलेला आजार आणि त्यांच्या वयाचा विचार करून काळजीपोटी नामदार अजित पवार यांनी त्यांना आता कोणतंही काम करू नका, तुम्ही आराम करा, निवांत राहा, आम्ही बघतो सगळं, असं कौटुंबिक नात्यानं बोललं होतं. मात्र अजित पवारांच्या प्रत्येक स्टेटमेंटचे राजकारण करणे आणि शरद पवार यांच्यापासून अजित पवार यांना दूर ठेवणे एवढंच काम जितेंद्र आव्हाड करत आहेत. त्यांच्या तब्येतीचीही त्यांनीही काळजी घ्यावी, उगीच नशेत असल्यागत बडबड करू नये, असा टोलाही उमेश पाटील यांनी आव्हाड यांना लगावला.
आता उद्या जर तुम्ही 80, 90, 95 वर्षाचे झाल्यानंतर सुद्धा प्रत्येक माणसाला, तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला शेवटी शारीरिक मर्यादा येणार आहे, याच्यामध्ये भावनिक होण्याचं कारण नाही. आपण सुद्धा आपल्या घरातल्या आई वडील ज्येष्ठ वृद्ध झाल्यानंतर त्यांना काय सांगतो की आता आराम करा, दगदग करून घेऊ नका, आता तुमचा मुलगा कर्तुकीला आलाय, मी सगळं बघतो, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. हे कशापोटी म्हटलं जातं? तुमचं तुमच्या आईबापावर प्रेम नसतं? आपल्या आईबापावर मनापासून प्रेम असल्यानंतरच तो मुलगा असं म्हणतो. उलट जे रिकामटेकडे पोर आहेत, जे कर्तृत्व काहीच नसलेली जी पोर आहेत, ते आईबापाच्या पेन्शनवर जगतात. काही जण असे असतात की त्यांच्या आया खुरपायला जातात आणि हा आईनंच दिलेल्या पैशाच्या जीवावर घेतलेली टू व्हीलर असते, त्याच्यावर आईला खुरपायला सोडून येतो आणि संध्याकाळी परत आणायला जातो. असल्यापेक्षा कर्तृत्ववान मुलं जी आहेत ती काय सांगतात आई वडिलाला आपल्या, की वयोमानानुसार आपण विश्रांती घ्या, आराम करा, आयुष्याचा आनंद घ्या, उरलेलं आयुष्य जे आहे सुखात समाधानानं जगा. तर घेईल तसा अर्थ आहे. त्यामुळे तशा अर्थानं घेण्यापेक्षा सातत्यानं आपल्या शरीराच्या मर्यादांचा विचार न करता दगदग करत राहणं हे काही योग्य नाही. आम्हाला सगळे ज्येष्ठ लोक, वरिष्ठ लोक हे आम्हाला हवे आहेत आणि त्या भावनेतूनच ते बोलतात.
महापालिका इमारत पाहणी दौरा आणि DCC bank बैठक हे कार्यक्रम दौऱ्यात नव्हते. ते कार्यक्रम स्वीकारल्यामुळे आनंद चंदनशिवे यांच्यासाठी वेळ देता आला नाही. परंतु माजी आमदार दिलीप माने यांच्याशी फार्म हाऊसवर जाण्यापूर्वी चंदनशिवे यांना पवारांनी गाडीत घेऊन अडचण सांगितली. हे मत आनंद चंदनशिवे यांनाही पटलं आहे. त्यांचा प्रवेश काल जरी झाला नसला तरी ते राष्ट्रवादी सोबतच आहेत. भविष्यात त्यांचा प्रवेश होईल. महेश कोठे यांच्याबरोबर असलेले बिज्जू प्रधाने, किशोर पाटील, मंदाकिनी तोडकरी, कल्पना क्षीरसागर यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे ते कोठेही जाणार नाहीत, तेही आमच्याबरोबर असल्यासारखेच आहेत, असंही महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी व्यक्त केलं.
त्यामुळं त्यांनी असं सांगितलं की आपण हाच कार्यक्रम पुन्हा एकदा घेऊ. आनंद चंदनशिवे एकदम सक्षम आहेत, पुन्हा एकदा त्यांनी अशा पद्धतीचा कार्यक्रम केला तर ह्याच्या दुप्पट ते गर्दी गोळा करतील याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. त्यांचा प्रवेश कदाचित मुंबईमध्ये होईल आणि नंतर कार्यक्रमाला दादा पुन्हा एकदा त्यांच्यासाठी वेळ देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. याच्या संदर्भात आनंद चंदनशिवे देखील यांना दादांनी गाडीमध्ये बसून समजून सांगितलं, त्यांची अडचण सांगितली, उशीर झाल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी कुठली नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केलेली नाही. त्यांच्याशी आम्ही नंतर चर्चा केली, ते स्वतः देखील कुठं नाराज नाहीत, ते आमच्यासोबतच.